पृथ्वीवर जीवन टिकवणारी सर्वात मोठी शक्ती कोणती? पाणी. पण जेव्हा आकाशातील इंद्रदेव रुसतात, तेव्हा देवापेक्षा मोठा कोण असतो? आज आपण एका भयंकर दुष्काळाची आणि श्री स्वामी समर्थांनी इंद्रदेवांना दिलेल्या कठोर आव्हानाची कथा पाहणार आहोत. अक्कलकोट परिसरात पाऊस पडत नव्हता. सलग 3 वर्ष पाऊस नसल्याने जमीन तप्त झाली होती. शेतकरी, प्राणी, पक्षी सगळे पाण्यावाचून मरत होते. पुरोहित आणि ज्योतिषांनी केलेले सगळे उपाय, यज्ञ, अनुष्ठान अपयशी झाले होते. देवांनीही पाठ फिरवल्यामुळे लोकांची आशा पूर्णपणे संपली होती. लोक हताश होऊन स्वामींच्या आश्रमाकडे धावले. त्यांचं दुःख आणि यातना असह्य होत्या. लोकांनी स्वामींना विनंती केली, स्वामी, तुम्ही परमेश्वर आहात. तुमच्या कृपेने मृत व्यक्ती जिवंत होतात. पाण्या वाचून आम्ही मरतो आहोत. हा दुष्काळ थांबवा. स्वामींनी त्यांच्याकडे पाहिले आणि रागाने म्हटले, तुम्ही स्वतःच्या कर्माने हा दुष्काळ ओढवून घेतला आहे. इंद्रदेव कर्माचे फळ देत आहेत. मी तुमच्या कर्मात का हस्तक्षेप करू? लोक निराश झाले, पण एका वृद्ध भक्ताने स्वामींना आव्हान दिले, स्वामी, आम्ही तुमच्यावर श्रद्धा ठेवली. जर तुम्ही आमचे रक्षण करू शकत नसाल, तर आम्हाला जगण्यात अर्थ नाही. स्वामींनी त्या भक्ताकडे पाहिले आणि म्हणाले, ठीक आहे, जर माझ्या भक्तांचे दुःख मी दूर करू शकत नाही, तर माझ्या गुरु असण्याचा काय उपयोग? स्वामी त्वरित उठले. त्यांनी आपल्या शिष्याला आज्ञा दिली, पाऊस पडला नाही तर आज मी समाधी घेईन. आणि ते एका उंच ठिकाणी जाऊन योगसाधनेत बसले. आकाशात ढगांचं नावही नव्हते. सूर्य तळपत होता. लोकांना वाटले स्वामी हताश झाले आहेत. स्वामींनी आपले योग सामर्थ्य वापरले. त्यांनी डोळे मिटले आणि आपल्या योग सामर्थ्याने थेट इंद्रलोकात प्रहार केला. हा प्रहार कर्मावर आणि अहंकारावर होता. स्वामींनी आपल्या वाणीने इंद्रदेवांना कठोर आव्हान दिले, हे इंद्रा, तू कर्माचे फळ देतोस, पण माझ्या भक्तांना त्रस्त करू शकत नाहीस. माझ्या भक्तांना पाणी दे, नाहीतर मी तुला या सिंहासनावरून खाली खेचेन. स्वामींच्या या योगप्रहारामुळे आणि कठोर आव्हानामुळे इंद्रदेव भयभीत झाले. त्यांनी त्वरित आकाशात काळेशार ढग पाठवण्यास सुरुवात केली. इंद्राला कळून चुकले की स्वामींची शक्ती त्यांच्या परमपदापेक्षा मोठी आहे. स्वामींनी इंद्रदेवांना पाऊस पाडण्यास भाग पाडले. आकाशातील ढग इतके मोठे होते की एका क्षणात अंधार झाला. पहिल्या थेंबाचा आवाज आला आणि लोक आनंदाने ओरडू लागले.
स्वामींनी फक्त पाऊस नाही, तर ढगफुटीसारखा पाऊस पाडला. काही क्षणातच तप्त जमीन शांत झाली आणि नदी नाले भरून वाहायला लागले. लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान हे अमूल्य होते. त्यांनी स्वामींच्या नावाचा जयघोष सुरू केला. स्वामी योगसाधनेतून उठले आणि त्याच क्षणी पाऊस थांबला. लोकांना कळून चुकले की पाऊस पाडणे आणि थांबवणे हे दोन्ही स्वामींच्या हातात होते. ज्या लोकांनी स्वामींवर संशय घेतला होता, ते रडत रडत स्वामींच्या पाया पडले आणि माफी मागू लागले. स्वामींनी जगाला हा संदेश दिला की दैवी शक्ती फक्त कर्माचे फळ देऊ शकते, पण गुरुची कृपा प्रारब्ध बदलू शकते. ही कथा तुमच्या जीवनात सकारात्मकता आणील. व्हिडिओ लाईक करा आणि हा शक्तिशाली व्हिडिओ इतरांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि Udaan Marathi Officialला नक्की सबस्क्राईब करा.